Hi guys, welcome to my channel. तर आज आपण आलो आहोत जोतिबा डोंगरावरती. जोतिबा डोंगरावरील शाही दसरा कसा असतो ते आपण पाहणार आहोत. डोंगरावरील शाही दसरा हा कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा महोत्सवाचा एक भाग आहे. या दिवशी ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात गुलाल आणि खोबऱ्याची उधळण करत पालखी सोहळा होतो. यात श्री ज्योतिबाची अंबरी रूपातील महापूजा केली जाते आणि तसेच तोफेची सलामीही दिली जाते. हा दसरा कोल्हापूरच्या संस्थानकालीन परंपरेचा भाग आहे, जिथे राजा आणि प्रजा यांच्यातील स्नेह आणि संबंध अधिक घट्ट करण्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.